काकी तर एकदम प्रोफेशनल चोर निघाल्या. दुकानात आल्या अन क्षणात पर्स चोरी करून निघाल्या. पहा व्हिडिओ. चोरीच्या अनेक घटना दररोज घडत असतात. विशेषतः गर्दीच्या ठिकाणी अशा घटना सर्रास घडताना दिसतात. त्यामुळे गर्दीच्या किंवा सार्वजनिक ठिकाणी नागरिकांना आपल्या मौल्यवान वस्तू, पैशांची पाकिटं चोरट्यांपासून सुरक्षित ठेवण्याचे आवाहन केले जाते. तरीही काही चोर इतके हुशार असतात की ते तुमच्या नकळत तुमच्या बॅगमधून पैशांचे पाकिट चोरून कधी पळ काढतात ते तुम्हालाही कळत नाही. सध्या सोशल मीडियावर चोरीचा असाच एक व्हिडिओ व्हायरल होतोय, ज्यात एक काकी इतक्या हुशारीने चोरी करतात की जे पाहून तुम्हीही अवाक व्हाल. अनेकांनी हा व्हिडिओ पाहून काकी तर एकदम प्रोफेशनल चोर निघाल्या अशी प्रतिक्रिया दिली आहे. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एका दुकानात एक महिला तिच्या पतीसह वस्तू खरेदी करण्यासाठी उभी आहे. तेवढ्यात तिथे एक दुसरी महिला तिथे येते आणि येताच हुशारीने ती तिथे आधीच उपस्थित असलेल्या महिलेच्या पर्सची चेन उघडते. यानंतर ती दुकानदाराला काही सामान आणायला सांगते. दुकानदार तिने सांगितलेली वस्तू आणून देत नाही तोवर ती चोर महिला अगदी सफाईदारपणे दुसऱ्या महिलेच्या बॅगमधून पैशाचे पाकिट काढते. यानंतर ती दुकानातून निघून जाते. महिलेने इतक्या हुशारीने चोरी केली आहे की पाहणारेही थक्क झाले. हा व्हिडिओ इंस्टाग्रामवर the Indian sarcasm नावाच्या पेजवरून शेअर करण्यात आला आहे. व्हिडिओ पाहिल्यानंतर एका युजरने लिहिले आहे की काकी एकदम प्रोफेशनल चोर दिसतायत. दुसऱ्या युजरने लिहिले, काकी तर एकदम प्रो निघाल्या. तिसऱ्या युजरने लिहिले, अशी चोरी करताना लाज वाटली पाहिजे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या स्टार टीव्ही nine चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, star T V nine, Mumbai.